नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
सीएल माझा न्यूज चॅनलवर बातमी प्रसिद्ध होताच चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते सुनील काणेकर यांनी धावपटू दिलीप नांगरे यांना दिला मदतीचा हात. आज चंदगड तालुक्यातील कोवाड येथे ताम्रगड प्रतिष्ठानमार्फत मॅरेथॉन स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून लहान बालकांच्यापासून ते वयोवृद्धांनी देखील भाग घेतला होता. प्रत्येक गटातून स्पर्धकाने प्रथम क्रमांक पटकावला असला तरी या स्पर्धेत मात्र चंदगड येथील 67 वर्षाच्या दिलीप नांगरे यांनी मात्र 10 किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण करत उपस्थित सर्वांचीच मने जिंकली. याच दरम्यान सीएल माझाशी बोलताना त्यांनी आपला धावण्याचा छंद व त्यासाठी आपला चाललेला प्रयत्न याविषयी आपली व्यथा मांडली. त्याची बातमी सीएल माझा न्यूजवर सर्वप्रथम प्रसिद्ध करून समाजातील दानशूर व्यक्तींना नांगरे यांच्या धावण्याला बळ देण्याचे आवाहन केले होते. सोशल मीडियावर ही बातमी पाहताच चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते सुनील काणेकर यांनी लागलीच श्री नांगरे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली व राष्ट्रीय पातळीवर मुंबई येथे होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी लागणारे बूट व इतर जी मदत लागणार असेल त्याची आपण पूर्तता करणार असल्याचे ठामपणे सांगितले. त्यामुळे नांगरे कुटुंबांना गहिवरून आले. समाजात अशा कित्येक माणसे आहेत जी मदतीविना अपयशी होतात. माझ्या चंदगडसारख्या शहरात राहणाऱ्या 67 वर्षीय श्री नांगरे यांना माझ्या परीने होता होईल तितकी मी मदत करणार असून समाजातील इतर दानशूर व्यक्तींनी देखील पुढे येत मदतीचा हात करावा. सीएल माझा न्यूजच्या माध्यमातून अशा विधायक व चांगल्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे आमच्यासारख्या व्यक्तींना सामाजिक कार्य करण्याची ऊर्जा मिळते, असे दूरध्वनीवर बोलताना श्री सुनील काणेकर यांनी सीएल माझाला सांगितले.